नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र उमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, राज्यामध्ये आपल्या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना चालू असतात आणि त्यामध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना सर्वसामान्य लोकांसाठी आणते आणि त्या एक योजना ज्या आहेत त्या फायदेशीरच असतात. त्याच्यामध्ये तुम्ही एक फेमस असलेली योजना ऐकली असेल, प्रधानमंत्री सूर्य घर मोफत सूर्यघर योजना ही ऐकली असेल, PM Surya Ghar मोफत वीज योजना. तर ही योजना 14 फेब्रुवारी 2024 पासून राज्यामध्ये सुरुवात झाली, देशात सुरुवात झाली. ठीक आहे, राज्यातच नाही तर देशात सुरुवात झाली. तुम्ही या अगोदर ऐकले असेल की रूफटॉप नावाची जी योजना होती, रूफटॉप नावाच्या योजनेअंतर्गत बऱ्याचशा शेतकऱ्यांना, जवळपास 2 करोड शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ देण्यात आला. पण त्या योजनेला हळूहळू कुठंतरी विसंबता किंवा थांबता सांगता भेटत आता नवीन योजना एक चालू झाली आहे, जी 14 फेब्रुवारी 2024 पासून तिची सुरुवात करण्यात आली, जी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना ही जी आहे, ही योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून राबवली जाते आणि या ठिकाणी 1 किलोवॅटपासून तर 5 किलोवॅटपर्यंत त्या ठिकाणी जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना सूर्यघरवरती सूर्य घरासाठी ह्या योजनेचा लाभ दिला जातो. ती योजना काय आहे ते आपण आज समजून घेणार आहोत. माझ्याकडे हा एक छोटासा लिफलेट आहे, हा माझ्याकडे छोटासा एक पॉम्पलेट आहे. या पॉम्पलेटच्या माध्यमातून तुम्हाला मी समजावून देईल. हा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा जो पॉम्पलेट आहे तो तुम्हाला दिसत असेल की या ठिकाणी जे ही योजना आहे ती योजना कशी कारगर ठरेल आणि या ठिकाणी जी योजना आहे ती 1 किलो व्हॅटपासून तर 5 किलो व्हॅटपर्यंत 3 फेजपर्यंत या ठिकाणी या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की 1 किलो वॅटचं जर का तुम्हाला युनिट बसवायचं असेल, ते सिंगल फेजचं आहे, तर त्या ठिकाणी जवळजवळ 30,000 रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान भेटणार आहे. तर त्या ठिकाणी या ठिकाणी मी गोला केला की किती तुम्हाला अनुदान भेटणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला जर का तिथं पुन्हा वाढ करायची असेल, म्हणजे एक 2 किलो तुम्ही जर का रूफटॉप जी योजना होती त्याच्यामध्ये तुम्ही 0.5 किलो व्हॅटपर्यंत सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी योजनेचा लाभ घेऊ शकत होता. परंतु या ठिकाणी जर का तुम्ही पाहिले तर 1 किलो व्हॅटपासून तर 2 किलो व्हॅटपर्यंत जर का तुम्ही लाभ घेत असाल तर त्या ठिकाणी 2 किलो व्हॅटच्या पलीकडे जर का तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी पुन्हा 30,000चा अतिरिक्त त्या ठिकाणी तुम्हाला अनुदान मिळतंय, म्हणजे 30 दुने 60,000चं त्या ठिकाणी तुम्हाला अनुदान मिळतंय. तिथूनच आता जर का या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर सरकारचा जो काही बेंच आहे, शासन बेंच जे बनतोय आपण, जी काही सरकार बेंच म्हणतोय, सरकार बेंचची जी काही एकूण रक्कम आहे, एकूण अनावत जी रक्कम होते तर ती जवळपास 54,000 रुपये होते. परंतु हे जवळपास हे 54,000 रुपये होते, कुठं 60,000 कुठं 70,000 टॅक्स वगैरे सगळं पकडून 70,000 नाही पण एक 60,000 65,000 64,000पर्यंत दाखवलं जाते, टॅक्स वगैरे या सगळ्या गोष्टी, काही सर्व्हिस चार्ज वगैरे त्या ठिकाणी पकडून.
तर या ठिकाणी जवळपास तुमचं 30% 30,000 रुपयापर्यंत अनुदान भेटते. दोन फेजमध्ये पुन्हा त्याला त्याचं प्लस होते, म्हणजे 60,000 रुपयापर्यंत अनुदान भेटते. आणि त्यानंतर तुम्ही 3 किलो व्हॅटच्या वरती जर का तुम्ही आपल्याकडं जर का किलो वॅटचं जर का तुम्ही सोलर जर का बसवत असाल तर त्या ठिकाणी परत पुन्हा 18-18 हजार रुपयांना वाढ होत होत त्या ठिकाणी जाते. तर मग तुम्ही 4.3 किलो वॅट पासून पुढं जर का तुम्ही बसवत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा 18,000चं अनुदान मिळते. त्याच्यानंतर 5 किलो वॅटपर्यंत पुन्हा तुम्हाला <clears throat> 18,000 रुपयामध्ये त्या ठिकाणी पुन्हा वाढ होते. 5 किलो वॅटच्या अधिक जर का 3 फेज पाहिजे असेल तर त्या ठिकाणी पुन्हा <coughs> 18,000 रुपयांनी तुम्हाला वाढ होते. अशा पद्धतीने ही एकंदरीत योजना आहे. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी ह्या योजनेची ऑफिशियल वेबसाईट PM Surya Ghar मोफत वीज योजना हे जर का तुम्ही या ऑफिशियल वेबसाईटवरती जर का त्या ठिकाणी गेलं तर त्या ठिकाणी तुम्हाला जी जुनी योजना होती आपली तर ती योजना म्हणजे रूफटॉप योजना, त्याच योजनेच्या तुम्हाला तिथं ऑप्शन भेटेल. कदाचित काही जर का चेंजेस झाला असेल तर तुम्हाला PM Suryaghar योजनाच म्हणून त्या ठिकाणी दिसू शकते, परंतु सध्या तरी रूफटॉप योजनाच म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर त्या योजनेवरती तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभान्वित होऊ शकता किंवा लाभ घेऊ शकता. या विषयातली संबंधित अधिक माहिती तुम्हाला तुमच्या जवळच्या महावितरण केंद्रावरती तुम्हाला संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भेटेल. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन ती माहिती समजून घेऊ शकता, ती माहिती जाणून घेऊ शकता किंवा तुमच्याकडं जवळपास समजा CSC centre असेल त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जाऊन हे फॉर्म भरू शकता. तर असेच पद्धतीची आपण वेगवेगळी पद्धतीची तुम्हाला व्हिडिओ बनवून देत असतो, माहिती देत असतो. आपण सध्या तरी जे स्क्रीन रेकॉर्डिंग व्हिडिओ आहेत ते सध्या तरी बंद केली आहेत आपण, कारण की स्क्रीन रेकॉर्डिंग व्हिडिओमध्ये बराच वेळ जातो. जी माहिती आपल्याला द्यायची आहे ती माहिती आपण पुरेपूर देऊ शकत नाही. तर त्या ठिकाणी तुम्हाला, कारण की माहिती दिल्यानंतर सुद्धा शेतकरी हा संभ्रमितच होत असतो, तर त्या ठिकाणी तशी व्हिडिओ तुम्हाला भरपूर भेटतील व्हिडिओ यूट्यूबवरती, तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर ते आमची व्हिडिओ जर का आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. आणि भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.